हे बबी, झालं? झोप झाली का? हो रे, झोप झाली? बरं बरं झाली होय, चांगलं आहे की मग. काय काय केलं आज कुठाने काय करामती कारस्थानं सांगा जा जरा घरी आल्यावर. हां, शंभूला मारलं का? हो रे, शंभूला मारलं?
बबी.
आणि ब्राउनीला ब्राउनीला मारलं का?
बबी बाय. बबी बाय. चालेल.
थांब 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 थांब. तो ती चालली, तुझी आई चालली बाहेर. जा बरं, तो ती चालली, जा जा, गेली. आता मी तिला येऊनच देत नाही. चल, नाही येऊन देत. अयो, गेली आता, गेली आई आता. आता हां, आता काय करायचं? काय करायचं? तुला टाकून गेली की,
Babdya.
तुला टाकून गेली बबी. हां, आता मग आता काय करायचं बबडी? ते कसं उकरतंय.
बबी. हा लगेच ये आत, ये आत म्हणतोय.
च- च- <laughs> ये आत, ये आत, आत ये.
ये आत.
ए बबड्या, बबड्या ऐक ना, मी तिला आहे ना आता एक काम करते, गेली ना आता एक काम करू, दरवाजाच उघडायचं नको, नको दरवाजा उघडायचा बबी, नको नको दरवाजाच नको उघडायचा. हां, तिला राहू दे, राहू दे बाहेरच, राहू दे, राहू दे बाहेरच. मग तीच गेली ना, तुला न न सांगता गेली ना, मग त्याच्यामुळे नको घ्यायला, जाऊ दे सोड. हा हा, आता नाही घेत मी तिला आत. हां, नसतो घेत मी तिला आतमध्ये बाबा. हां हां, जा. तीच गेली ना बाबड्या. आपण आपण चौघच राहू इथं, तुम्ही तिघन मी एकटा. हां, तिला नको, जा. घेऊ का? घ्यायचं तिला आत? घेऊ का बबी? जा बाबा. उघड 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 दरवाजा, उघड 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 उघड. अयो अयो, कसा हात घालतोय बघ ना, ते बघ, दरवाजा उघडण्यासाठी कसा हात घालतोय ते बघ. उघडा ना का बबी?
बबी.
उघडा ना दरवाजा बाबड्या, दरवाजा उघडा ना का? ऐ ऐ, दरवाजा उघडा ना का? सोड, आता मी तिला घेत नसतो. अयो अयो, तो ते रागावलं, तो ते शंभूला मारायला लागलं रागात. अरे गप की ए बाबड्या, तो कुणाचा राग कुणावर काढतोय तो कसं पायाने. बघते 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 बघ. चल रे, येऊ नको, येऊ नको, येऊ नको अजिबात घरात. एक मिनिट, येऊ नको घरात, येऊ नको घरात. तिला येऊनच देत नाही बाबड्या आता मी. बाब्या ए हिरो, रागावलं गाड्या, आता ते चांगलंच रागावलंय.
बघू बघू बबी, लुच्ची नाही तू.
बबी तर नुच्चे नाही का?
Babdya तिला बघ न सांगता गेलती ना आता. आता घ्यायचंच नाही. आता बघ ती आली बघ, तिला बोलायचं नाही बरं का आता. बबड्या ए बब्या, आता बोलायचं नाही तिला अजिबात.
माझे गुंडल गुंडल मोठे.
बब्या राजा ए तो आई कसलं चिडतोय हो ना.
मी माझ्या मामाच्या अशी म्हणते बाय.
ते बघ ते बघ ते बघ कसलं लाडकं आहे बघ की ते बघ. दाखवा त्याला, दाखवा सर.
काय स्वयंपाक करू का कणक स्वयंपाक?
घेतलं की तिला आतमध्ये आता. हा काय हा आता बाद झालं तुझं नाटक. माझी पोरगी कुठे आहे? हा आईचा लाडका अरे हिरो लगेच खुश होऊन जातो. की त्याच्या मागच आहे भांडणं झाले तरी. Babdya लावू का आईला? आईला लावतो परत मी बाहेर. लावू का? कसं बसलंय काय नाटक. ब्राउनी ए पुरी, ती माझी लाडकी असते, एक नंबर असते. पप्पा पाकी परी. हे हुशार पोर असते ते, जीव लावल्यावर काय अवघड आहे सर. अरे आंघोळ घालू का तुला? घालू आंघोळ? अरे Babdya ओके चला चला ए चल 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 तुझे तू तुझी आई बाहेर जा, पळा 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 घराच्या बाहेर जा.